दिवाळीच्या पूर्वसंध्येला मालवण येथे भगवान श्रीकृष्ण वेशभूषा स्पर्धा 2025 संपन्न. दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मालवण यांच्यामार्फत लहान गट बालवाडी ते चौथी, पुरुष खुला गट, महिला खुला गट अशा स्वरूपात रोख रकमेची पारितोषिके असलेली श्रीकृष्ण वेशभूषा स्पर्धा 2025 रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत मालवण भरड नाका येथे मोठ्या उत्साहात आणि असंख्य प्रेक्षकांच्या उपस्थितीत पार पडली. या स्पर्धेचे उद्घाटन मालवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी मालवण पोलीस निरीक्षक मारुती जगताप तसेच त्यांचे सहकारी, मालवण व्यापारी वर्ग, अनेक सामाजिक संस्थाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्वपक्षीय नेते मंडळी आणि कार्यकर्ते, मालवण नगरवासीय व पंचक्रोशीतील असंख्य प्रेक्षक वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्या स्पर्धेतील बालवाडी ते चौथी या गटातून प्रथम क्रमांक नाविन्य जितेंद्र मेस्त्री, द्वितीय क्रमांक रुद्रांश अनिकेत फाटक, तृतीय क्रमांक दक्ष हरिश्चंद्र मांजरेकर, तर उत्तेजनार्थ अनुश्री सुभाष मिस्त्री, अंश महेश दळवी, हरमलकर ग्रुप्स मालवण, आसरा विनोद सातार्डेकर आणि विहान साळकर यांना रोख पारितोषिक देण्यात आली. त्याचप्रमाणे पुरुष खुला गट मधून प्रथम क्रमांक प्रथमेश सामंत, द्वितीय क्रमांक हार्दिक परुळेकर आणि तृतीय क्रमांक प्रसाद शिरोडकर यांना आकर्षक चषक आणि रोख स्वरूपात पारितोषिके देण्यात आली. महिला खुल्या गटातून प्रथम क्रमांक निर्भया जाधव, द्वितीय क्रमांक रेवा जोशी, तृतीय क्रमांक हर्षदा पडगावकर, उत्तेजनार्थ प्रथम अश्विनी आचरेकर आणि द्वितीय सई कांबळी यांना देखील रोख स्वरूपात पारितोषिके देण्यात आली. त्याचप्रमाणे या संपूर्ण स्पर्धेत विशेष प्रावीण्य म्हणून अनिता आळवे आणि सुरेखा बिलिये यांना गौरविण्यात आले.
आज हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मालवण येथे वेशभूषा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रम थोडक्यात काय सांगाल?
हिंदू नववर्ष स्वागत यात्रा मार्फत आजचा कार्यक्रम आयोजित केला. खरोखरच आयोजकांना मी धन्यवाद देतो, कारण ही खरोखरच गरज होती. कारण समीर गावणकर यांनी सांगितल्याप्रमाणे नरकासूर हा हिरो बनत चालला होता. वास्तविक पाहता नरकासुराने सर्व देवतांना त्रास दिल्यानंतर श्रीकृष्णाने त्याचा वध केला होता आणि वध केल्यानंतर त्याने एक आपली इच्छा प्रकट केली होती की माझं दीपक ज्वाला दीप पेटवा आणि मला त्याचं तुम्ही त्याबद्दल बक्षीस आल्यासारखं मला होईल असं त्यांनी सांगितलं होतं नरकासुराने. पण आपल्याकडे जे मागच्या काही वर्षापासून नरकासूर बाबत जे सुरू झालेले आहे ते कुठे बंधन राहिलेलं नाही. अभ्यंग स्नान हे सगळे प्रकार आता गेलेले आहेत जवळ. त्याच्यामुळे आज जो त्यांनी उपक्रम चालू केलेला आहे तो पुढच्या वर्षीपासून एकदम म्हणजे मला वाटतं नरकासुरापेक्षा श्रीकृष्णाचे जर कोण हे करतील, पुतळे करतील तर ते चांगलं होईल असं मला वाटतं.
दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज मालवणमध्ये अतिशय उत्साह आनंद आपल्याला पाहायला भेटतोय भरड नाक्यावरती, काय सांगाल?
आजच्या या म्हणजे आजच्या दिवशी दीपावलीच्या आणि सर्व भाविकांना आणि मालवणवासियांना मनापासून दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आणि आजच्या या प्रसंगी आज खऱ्या अर्थात जो नरकासूर स्पर्धा आहे आणि आमची जे याला हिंदू जनजागृतीसाठी जे आपण कार्यक्रम करतोय आणि हिंदू समाज हिंदू जनजागृती आपली समिती आहे मालवणची, या मालवण समितीच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. माऊ सावंत असतील किंवा आमचे अमित खोत असतील, समीर गावणकर असतील, अनेक लोकांनी या सहकार्याने माध्यमातून आपला हा कार्यक्रम घेतलेला आहे.
स्पर्धा क्रमांक 7. स्पर्धा क्रमांक 7.
खऱ्या अर्थात हिंदू जनजागृती हा विषय कसा आहे की सर्वांनी आपण एकत्र येऊन जे उद्या आपण पहाटेला जो सण करतो साजरा करतो ते कार्ट्या फोडून आपण कार्टे फोडून आपण जे नरकासुराचा वध करतोय त्याप्रमाणे आपण वध केला पाहिजे. आणि ह्या माध्यमातून आपण सर्वांनी हा संदेश देऊन प्रत्येकाने आपल्या घरी राहावं आणि पहाटेला मध्य पहाटेला हा जो आम्ही नरकासुराचा वध करतो हा वध केला पाहिजे आणि त्यामुळे कार्टे फोडून त्याचा वध झालाच पाहिजे असं आमच्या हिंदू जनजागृती समितीचं म्हणणं आहे.
तो कोण गाणे? कोण गाणे? बाप्पा.
ह्या इथे अगदी लहान मुलांपासून वेशभूषा स्पर्धेला अतिशय उत्साहामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरोखरच मी मालवणवासियांचं आणि सर्व आयोजकांचं मी अभिनंदन करतो मनापासून की ज्या पद्धतीने जे ही काय वेशभूषा स्पर्धा घेतलेली आहे ते खऱ्या अर्थात ह्या वर्षी आपण थोडक्या अवधीमध्ये घेतलेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे. वा वा. यानंतर स्पर्धा क्रमांक 8.
याच्या पुढच्या वर्षापेक्षा याच्यापेक्षा जास्त मोठी आम्ही या स्पर्धेला आपण प्रतिसाद मिळणार आहे आणि लोकांनी प्रतिसाद ह्या शॉर्ट टायमामध्ये दिलेला आहे. मी खरोखरच मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
ह्या उपक्रमामध्ये ही जी वेशभूषा उपक्रम राबवली गेली तर ह्याच्यामध्ये अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवला आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
वा वा. अतिशय भूमिकेत राहून अतिशय भूमिकेत आपलं मत श्रीमान हरिधवन यांनी व्यक्त केलेले आहे. धन्यवाद. आणखी कोणाला अशाच पद्धतीची
नक्कीच हा स्तुत्य असा उपक्रम जो मालवणमध्ये लोकसभेमध्ये पहिल्यांदा सुरुवात झाली आहे हिंदू नववर्ष स्वागत समितीतर्फे आणि समस्त मालवणवासियांतर्फे.
टिप्पणी किंवा आपलं मत प्रकट करायचं असेल त्यांनी कृपया या ठिकाणी करायला हरकत नाही.
तर याचा जो संदेश आहे तो पुढील समाजाला, येणाऱ्या पिढीला काळाची गरज म्हटली तरी हरकत नाही.
अल्पावधीतच आजच्या स्पर्धेचा निकाल आमच्या हाती येणार आहे. तत्पूर्वी आमचे परीक्षक अगदी पारदर्शी पद्धतीनं हा निकाल आमच्या हाती अल्पावधीतच देतील, परंतु तत्पूर्वी आजचा हा आगळावेगळा उपक्रम आपल्याला कसा वाटला
कारण पुढच्या दिवसांमध्ये आपला श्रीकृष्ण रासलीलाही खेळत होता आणि अधर्माचा नाशही करत होता. समाजाला जागृती आणि एक नवचैतन्य आणण्यासाठी, आपला इतिहास कळण्यासाठी, आपला सनातन धर्म जपण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न त्या
ज्यांना प्रकटपणे या ठिकाणी आपलं मत व्यक्त करायचं आहे. मॅडम, मला वाटतं मनात काहीतरी तुमच्या चाललेलं आहे, या स्पर्धेविषयी काहीतरी बोलायचं आहे तुम्हाला. नक्कीच.
समितीचे आहे, तसंच त्यांचं अभिनंदन, वारंवार अभिनंदन.
आज हा हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मालवण येथे वेशभूषा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रम थोडक्यात काय सांगाल?
हिंदू नववर्ष स्वागत यात्रा मार्फत आजचा कार्यक्रम आयोजित केला. खरोखरच आयोजकांना मी धन्यवाद देतो, कारण ही खरोखरच गरज होती. कारण समीर गावणकर यांनी सांगितल्याप्रमाणे नरकासूर हा हिरो बनत चालला होता. वास्तविक पाहता नरकासुराने सर्व देवतांना त्रास दिल्यानंतर श्रीकृष्णाने त्याचा वध केला होता आणि वध केल्यानंतर त्याने एक आपली इच्छा प्रकट केली होती की माझं दीपक झाला दीपक.
समितीने जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यात आम्ही सर्वच आहोत, पण हिंदू बांधवांमध्ये हा जो काय जनजागृती झाली पाहिजे ती यातूनच होणार आहे.
जन्म झाला, देवतांचा जन्म झाला आणि अधर्मांचा नाश करण्यासाठी वर्षानुवर्ष असा धर्म म्हणून असा नरकासुराला म्हणजे वाईट प्रवृत्तींचा नाश होत आलेला आहे. समुद्रसपाटी समुद्र किनाऱ्यावर
म्हणूनच काही आता किरकोळ उरलेले आहे, पण यापुढे पुढच्या वर्षी या ठिकाणी किंवा भव्य दिव्य अशा जागेवर
आज मोठा केला जातो. नरकासुराला तो असुर त्याला मुक्त केला जातो. आपला हा सनातन धर्मात किती श्रेष्ठ आहे आणि त्यांनी धर्माचे रक्षण करण्यासाठी आहे धर्म आणि भवती भारतवर्ष धर्माचा
श्रीकृष्ण आणि अन्य राक्षसांचा वध हा जो काही स्पर्धात्मक कार्यक्रम होईल त्याही चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
जो पुढे आहे नरकासुरांचा नाश करण्यासाठी श्रीकृष्ण असतील, श्रीराम असतील, मुलगा धर्म समाज ताराराणी राणी जिजाऊ असतील आणि आपल्या समाजातील प्रत्येक
परंतु यावर्षी जो काही उपक्रम राबवला गेलेला आहे त्यामध्ये खरोखरच मालवण वसईने जो काय प्रतिसाद दिला आहे तोही यापुढे चांगल्या पद्धतीने आपण असाच ठेवा आणि नरकासुराचा नाही तर श्रीकृष्णाचा जय जयकार व्हावा एवढाच याप्रमाणे या ठिकाणी सांगतो.
व्यक्तीमध्ये या महान व्यक्तींचं आम्ही दर्शन घेतोय आणि असाच आपला सण अशाच चांगल्या गोष्टीने आपण पुढे जाऊ आणि दिवाळीच्या सर्वांना, सर्व मालवणवासियांना, समस्त महाराष्ट्रवासियांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.